भूमिपुत्र म्हणजे मी भूमिपुत्र आहेच. तुम्ही बघा, मी खुलताबादचा, त्या ठिकाणी माझं जन्मगाव, माझी जन्मभूमी खुलताबाद आणि दुसरं माझी कर्मभूमी गंगापूर. लक्ष द्या, या खुलताबाद तालुक्यातील पर्यटन स्थळ वेरूळ लेणी आणि घृष्णेश्वर मंदिर याचा जर वेळेस त्या ठिकाणी जीर्णोद्धार झाला असता, काशी विश्वेश्वराच्या धर्तीवरती इथला कॉरिडॉर बनला असता, जग प्रख्यात वेरूळ लेणीचा विकास केला गेला असता, तर माझ्या तालुक्यातील कमीत कमी 25,000 तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला असता, ते उद्योजक झाले असते. पण हे यांनी केलं नाही. त्यामुळे भूमिपुत्राला आपल्या मातीसाठी लढावंच लागेल. दुसरी माझी कर्मभूमी गंगापूर, MIDC मध्ये एकाही गावातील एकही तरुण परमनंट झाला नाही किंवा नोकरीलाही लागला नाही टेम्पररी. त्यामुळे दोन्ही माझ्या जन्मभूमीची ही लढाई.
पाहिलं आपण तर महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना एका तरुणाने प्रश्न विचारला की 15 वर्षाचा विकास झाला, तेव्हा त्यांचे कार्यकर्ते मारहाण झाले. तुम्ही किती बघतात?
अहो, आता यांच्या पायाखालची जमीन सरकली. हे मारा आणीला नाही, हे शेवटी शेवटी रडायला येतील. आणि मला माहिती आहे, 23 तारखेला हे डोकं खाजून स्वतः पागल होणार आहे, कारण यांना सत्तेची त्या ठिकाणी भूक होती, ती इथं संपलेली असेल. त्यांचे मतपत्रिका पूर्ण खाली असणार आहेत, पेट्याच्या पेट्या. ते मोठ्या गर्वात राहत आहेत. भाड्याने नेलेली जनता, मला माहिती आहे की माझी जनता त्या ठिकाणी यांचे त्या ठिकाणी दुष्ट कर्माने कमवलेले पैसे संपवणार आहे त्या इलेक्शनमध्ये.
काय आवाहन करणार?
मी जनतेला एकच आवाहन करतो की या वर्षीचे ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध तुमच्या मातीच्या मुलाची आहे, तुमच्या जन्मभूमीची आहे. आपल्या मातीच्या लहान चिमुकल्याला आपल्याला न्याय द्यायचा आहे, तरुणांना न्याय द्यायचा आहे, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. आणि 15 आणि 17 वर्षाच्या या दृष्ट प्रवृत्तीने जे 15 वर्षात केलं नाही, 17 वर्षात केलं नाही, ते फक्त आता आश्वासनं देऊ शकतात. यांच्या आश्वासनं पहिलेच लोकांनी पाहिलेत. इथं ट्रेन आणू, इथं विमान उतरू. आता हे विमान वगैरे सगळं बंद पडलेलं आहे. मला वाटतं यांची बॅग यांनी भरून ठेवावी आपल्या आपल्या गावाला जाण्याची. धन्यवाद.